आता मंडईमध्ये सध्या हिरव्या मिरच्यांचे ढीगच्या ढीग दिसतात आणि अनेको प्रकारच्या मिरच्या असतात. आता यातली नक्की मिरची कुठली घ्यावी, नक्की मिरची भाजीला कुठली, चटणीला कुठली, वड्यांना कुठली, मोठा प्रश्न असतो. आणि आपण एखादा मेनू जर ठरवून जर बाजारात गेलो तर अगदी बरोबर त्याच प्रकारच्या मिरच्या आपण घरी येऊन त्याचा पदार्थ करणं हे आवश्यक असतं, हो की नाही? या व्हिडिओमध्ये आपण मिरच्यांचे वेगवेगळे प्रकार बघूया. चला आता मिरच्यांचे काय काय प्रकार आहेत ते बघूयात. पहिली आपण मिरची घेऊयात ती ही मिरची, ही हिरवी मिरची आहे बरं का. ह्याच्याहून आणखीन काळी मिरची, बुटकी तिखट मिरची हेही प्रकार मिळतात, पण आज काही मला ते बाजारात मिळाले नाही. पुन्हा कधी मिळाले तर नक्की दाखवेन. ही जी अगदी खूप डार्क रंगाची असते ना, ही मिरची खूप तिखट असते. ज्यांच्याकडे तिखट पदार्थ आवडतात त्यांनी नक्की जरूर ही मिरची वापरावी. त्याच्यानंतर ही मिरची बघूयात. हिचा रंग या मिरचीपेक्षा थोडासा पोपटी रंगावर आहे. ही मिरची लोणच्याकरता वापरली जाते, म्हणजे ही तिखट असते पण इतकी तिखट नसते, त्यामुळे ह्याच्यात लिंबू आणि इतर मसाले घातले की ह्या मिरचीला चव चांगली येते, म्हणून ही खास लोणच्याकरता वापरली जाते. आता हा तिसरी जी मिरची आहे ती तुमच्या लक्षात येईल की या दोन्ही मिरच्यापेक्षा आणखीन ही फिकट आहे, म्हणजेच पोपटी रंगाची आहे, त्यामुळे कमी तिखट असते. ज्यांना अगदी कमी तिखट हवं असतं त्यांनी ह्या मिरचीचा वापर करायला हरकत नाही, कारण मिरचीचा स्वाद मात्र येत असतो परंतु तिखटपणा स्वयंपाकाला येत नाही. अशा वेळेला ही मिरची घ्यावी, त्याच्यात एखादी ही घातली ना तर स्वाद येतो आणि आपल्याला हवा तसा आपल्याला तिखटपणा बॅलन्स करता येतो. ही ढब्बू मिरची किंवा सिमला मिरची आपण म्हणूयात. या मिरचीचे सुद्धा भजी खूप छान होतात. भरली मिरची किंवा अनेक प्रकाराने याची आपण भाजी करू शकतो. शिवाय चायनीज, पंजाबी या पदार्थांमध्ये मिरचीचा वापर सरळ हाताने केला जातो. आता हे दुसरे मिरचीचे प्रकार बघूयात बरं का. आता पहिल्यांदा बघूयात ही हिरवी मिरची. ही पकोडे आपण करतो की नाही त्याच्याकरता ह्या मिरचीचा उपयोग होतो. हीच मिरची लाल झाल्यावर अशी दिसते. याच लाल मिरचीचं भरून लोणचं केलं जातं किंवा वेगळ्या पद्धतीने सुद्धा लो लोणचं केलं जातं. हीच मिरची वाळल्यानंतर आपण त्याला काश्मीरी लाल तिखट म्हणतो की नाही, त्या पद्धतीचं लाल चुटुक्क आपलं तिखट तयार होतं. नंतर ही मिरची, ही अतिशय छोटी मिरची, याच्यात बियांचं थोडंसं प्रमाण जास्त असतं. या ज्या मिरच्या असतात ह्या आपण ज्या वेळेला वाळलेल्या मिरच्या करतो की नाही, सांडगी मिरची म्हणतात बघा, त्या ह्या केल्या जातात. हे कापून घ्यायचं, आतनं पोट फाडायचं यांचं, आतल्या बिया काढायच्या, ह्याच्यात चीज पनीर घालून त्याची जर भजी केली तर उत्तम लागतात, कारण ही त्या मानाने कमी तिखट असतात. आता ही मिरची आहे, ही या ज्या मी मिरच्या आणल्या होत्या त्याच्यामध्ये ह्या अशा लाल मिरच्या निघतात, म्हणजे त्या पिकतात, त्याचा रंग बदलतो. आता ही मिरची जर तुम्ही बघितली तर ही थोडी थोडी लाल व्हायला लागली. अशा मिरच्या जर आपल्या मिरच्यांमध्ये जर आल्या असतील तर त्याची चटणी किंवा ठेचा आपण करू शकतो. नंतर ह्या ज्या मिरच्या आहेत ह्याचे पण भजी करतात बरं का, पण ह्या मिरच्यांपेक्षा ही मिरची थोडी तिखट असते, त्यामुळे ज्यांच्याकडे तिखट भजी आवडतात त्यांनी ह्या मिरचीचा वापर करायला काही हरकत नाही. ह्या मिरचीप्रमाणेच ह्या मिरचीचे सुद्धा आपण भजी वगैरे करू शकतो. भरली मिरची किंवा भाजी खूप छान होते बरं का, चीज वगैरे घालून केली नाही चांगली मस्त भाजी तरी या मिरचीची भाजी खूप छान होते. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या भाज्या नंतर आपण भज्यांमध्ये वापरू शकतो, स्वयंपाकात वापरू शकतो, ठेचा करू शकतो, अनेको पदार्थ आपण या मिरच्यांपासून करू शकतो. मिरची जरी तिखट असेल ना तरी मिरचीचा गुलकंद सुद्धा केला जातो बरं का. या तिन्ही मिरच्यांपैकी कोणत्याही प्रकारच्या मिरच्यांपासून गुलकंद तयार करता येतो. चला तर मग तो कसा करायचा ते आपण बघूयात. मिरचीचा गुलकंद करण्याकरता आपल्याकडे लाल मोठ्या मिरच्या होत्या ना, त्याच मी बारीक चिरून घेतल्या आहेत आणि या आपल्या हिरव्या मिरच्यांमधल्या एक दोन तीन लाल झाल्या होत्या त्या आपण याच्यात घातल्या. त्याच्यात आता आपण भिजवलेली ही चिंच साधारण एक दोन चमचे किंवा थोडीशी चिंच आपल्या आवडीप्रमाणे घातली. त्याच्यातल्या चिंचोका आणि ह्या ज्या शिरा असतात ना या काढून टाकाव्यात बरं का, म्हणजे आपल्या दाताखाली येत नाही. चिंच जी असते की नाही ती थोडीशी गरम पाण्यात भिजवायची आणि मग ह्याच्यामध्ये घालायची. नंतर ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्हाला माहिती आहे आपल्या मिरच्यांमध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा असतं, कॉपर असतं आणि शिवाय अँटीऑक्सिडंट असतात. नेहमी आपल्याला असं वाटतं की व्हिटॅमिन सी हे फक्त आंबट पदार्थांमध्ये असतं, पण या मिरच्यांमध्ये पण असतं बरं का. या मिरच्यांमध्ये आपण मीठ आणि चिंच घातली, आता आपण त्याच्यामध्ये हा एवढा गूळ घालणार आहोत. आहे की नाही अगदी वेगळी आहे. मिरच्यांमध्ये गूळ घालून चटणी करणं हे एकदम वेगळी पद्धत आहे, पण अतिशय छान लागते. याच्यात स्वाद येण्याकरता आपण एक अर्धा चमचा जिरे घातले. आता हे मिक्सरवर बारीक वाटूयात आणि याला आवडत असेल तर फोडणी दिली तरी चालते, नाही तर असं जरी खाल्ली नाही मिरची तरी सुद्धा छान लागते. चला आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊयात. आहे की नाही आपला मिरचीचा गुलकंद तयार झाला. आंबट गोड चवीचा, कमी तिखट असलेला हा मिरचीचा गुलकंद भाकरीबरोबर, पोळीबरोबर तर आपण खाऊ शकतोच, पण गार भातामध्ये सुद्धा नुसतं तेल घालून कालवून खाल्ला ना तरी उत्तम लागतो. मिरची म्हटलं ना की तिखट असतं हे आपल्याला माहीत असेलच, पण तरी हा मिरचीचा गुलकंद तुम्हाला कसा वाटतो हे नक्की मला कळवा. आणि ही खास माझ्या आजीची रेसिपी. अशाच पारंपरिक पडद्याआड गेलेल्या शंभर शंभर वर्षापूर्वीच्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.